नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आज तुमच्यासाठी थोडी महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. आता इथे बघा, तुम्ही बांबू बांधलेले तुम्हाला दिसतंय या बागेमध्ये. तर याच्यात बांबू इतक्या लवकर का बांधले, तर हे बघा, आंबेबारासाठी पण आपण बांबू बांधलेले आहे. इथे आंबेबार पण, लेटचा आंबेबार पण आहे. आणि याच्यामध्ये आता हे मृग बघा, मृगाचं फळ गळालं आहे बांधता बांधता. अशा प्रकारे फळ गळू शकतात बांधताना. आता इथे काय झालं, यावर्षी जो पावसाचा प्रकार आहे, पाऊस जो सुरुवातीला मे महिन्यात भरपूर झाला, मग जून महिन्यात ढगाळ वातावरण राहिलं, भरपूर झाडामध्ये पाला आला, फुलं आले, काहींना नाही आले फुलं. पण यामुळं काय झालं की झाडाने खूप जास्त झुकाव घेतला. लवकरात लवकर जो झुकाव आपल्याला फळाची साईज वाढल्यानंतर भेटतो, तो आपल्याला फांद्यांच्याच फांद्याला पानं जास्त आल्यामुळं तो झुकाव आपल्याला बघायला मिळाला आहे, बऱ्याच भागामध्ये मिळतोय. तर त्यामुळं काय झालं की झाडं इतके झुकले गेले की याच्यात चालतासुद्धा येत नव्हतं. या कारणामुळं आपण काय केलं की आंबेबारासोबत सोबतच मृगबाराची पण बांधणी आताच करून घेतली. बऱ्याचशा झाडांची मृगबाराची बांधणी आताच करून घेतली. या बागेचे तुम्ही व्हिडिओ बघितलेले आहे. सगळ्यात आधी हा बाग फुटलेला होता आणि आता हिरव्या पानामुळं ते फळं तुम्हाला दिसणार नाही, जे तुम्हाला गळलेलं दाखवलं त्या साईजचं फळ इथे झालेलं आहे. आणि ते आपण आताच बांधून घेतलं आहे, काही झाडं आताच बांधून घेतलेले आहे. बघा इथे आपल्याला फळ बघायला मिळते, अशा प्रकारची साईज झालेली. तर बऱ्याच झाडांमध्ये ही साईज झालेली, काही झाडं जे बांधायचे राहिलेले आहे. आता बघा इथे आपण मृगबार आहे, आंबेबार पण थोड्या प्रमाणात आहे. तर हे झाड का नाही बांधलं, कारण हे झाड तेवढं झुकलेलं नाही आहे, हे आपण नंतर बांधून घेऊया. तर आणि इथे बघा, इथे बांधणी सुरूच आहे. आता बांबू आथरून ठेवून दिलेले आहे. आता बांधणी कशी करावं लागते, बांधणी कशी करतात हे तुमच्यासमोर इथे बघायला तुम्हाला मिळेल. आता इथे अशा प्रकारे हे लोक चार बांबू बांधून घेतात, म्हणजे उभे करून घेतात. तर हे बघा इथे जे आपण बांधले, इथे चार बा ठिकाणी चार बांबू उभे करून घेतले, त्यानंतर त्याला चार बांबू आडवे लावणार आहे, फांद्या थोड्या वर करून. अशा प्रकारे याची बांधणी करायला पाहिजे. आता हे बघा तुम्हाला का बांधले याचं पण इथे तुम्हाला पाहायला मिळेल. ह्या फांद्या बघा किती झुकलेल्या आहे खाली. त्या मृगबाराच्या वजनापेक्षा त्या आपल्या फांद्यांचा जो पाला आहे त्यामुळे जास्त झुकलेले आहे. आणि वेलतुरी जे झाडं म्हणतो आपण, म्हणजे ज्या फांद्या लांब लांब सटके वाढतात, असे झाडं याच्यामध्ये भरपूर आहे. ते झाडं काही खराब नाही आहे, ते डोळ्याच्या बांधणीचा प्रकार वेगळ्या प्रकारे बांधल्यामुळं, वेगळा डोळा बांधल्यामुळं तसे झालेले आहे, पण ते काही खराब नसतात. त्यामुळं शेतकरी बांधवांनी ती काळजी करू नये की आपल्याला आता ते बा आपल्या बागेत तसे झाडं भरपूर आले म्हणजे आपल्याला त्रास होईल का, तर तसं काही नाही आहे.
त्यामुळं ती काळजी करू नका. आणि इथे बघा वरच्या लेवलला तुम्हाला फळं बघायला मिळते. अशा प्रकारचे इथे फळं लागलेले आहे मृगबाराचे, भरपूर माल लागलेला आहे आणि त्याची आता बांधणी पण सुरू आहे. आता राहिला प्रश्न, आता जे ऊन पडलं आहे, पाऊस काही खूप जास्त झालेला नाही. पाऊस जे अपेक्षित होता, जे हवामान खात्याने सांगितला होता तेवढा पाऊस झालेला नाही. त्यामुळे इथे आपण सारे पण बनवून ठेवलेले आहे, जेणेकरून फ्लोचं पाणी ते आपल्याला देता येईल. तर आपण आता पुढच्या एक दोन दिवसात जर पाऊस नाही झाला, की जे की आता शक्यता नाही राहिली, तर तो जर पाऊस आपल्याला झाला नाही तर ह्या मधल्या साऱ्यात आपण पाणी देऊन देणार आहे. हे जो मधला सारा आहे ह्याच्यामध्ये पाणी देऊन देणार आहे, फ्लोचं पाणी देणार, जेणेकरून याचा पोसायला मदत मिळेल, फळांना पोसायला मदत मिळेल. आणि आता आपण इथे कोळीचा स्प्रे झालेला आहे, त्यामुळे आपल्याला कोळीचा काही इथे त्रास वाटत नाही आहे. आणि मिलीबग पण आपल्याला इकडे दिसत नाही आहे. मिलीबगचा पण सध्या प्रॉब्लेम सुरू आहे. हा किडा काही काही अंतरावर येतोच आहे. हा जो व्हाईट किडा तुम्हाला तो इथं दिसतोय, हा किडा जो आहे, ह्या किड्यानी खूप जास्त त्रास दिलेला आहे. पण आपण इथे डिफायर मारून घेतल्यामुळं आपल्याला तिथे पानं कोरतडलेले जास्त दिसणार नाही. थोड्या प्रमाणात कोरतडलेले आहे पण खूप जास्त नाही आहे. त्यामुळं त्या किड्याला फक्त थोड्या प्रमाणात कंट्रोल करत जायचं आणि आपलं प झाड सुरक्षित ठेवायचं. तो शंभर टक्के काही मरत नाही, परत परत येतोच. आणि आता इथून पुढं आपण ह्याला बेसल डोस टाकून घेतलेला आहे. बेसल डोस आता आपण ह्या जो हे जे वरंब आहे ह्याच्यावर बेसल डोस पडलेला आहे. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचा बेसल डोस राहिलेला आहे त्यांनी आता बेसल डोस टाकण्याची तयारी करावी, टाकून घ्यायचं आहे. ज्यांनी उन्हाळ्यामध्ये टाकून घेतलेला आहे म्हणजे पावसाच्या आधी त्यांचं ठीक आहे, पण ज्यांनी टाकायचा राहून गेलेला आहे त्यांनी मी मागे सांगितल्यापैकी बेसल डोस टाकून घ्या, जेणेकरून पुढचा झाडाचा जो प्रवास आहे, फळाचा जो प्रवास आहे तो योग्य राहील आणि त्याला पोसायला आपल्याला चांगलं न्यूट्रिशन मिळेल. अशा प्रकारे फळांची साईज बघा झालेली आहे इथे आणि वॉटर सोल्युबल पण चालूच आहे. आता आपण एक याला ट्रेस मेंटेनच्या हिशोबाने स्प्रे घेणार आहे. झाडं जास्त ट्रेसवर जाऊ नये आणि आपल्या फळाची साईज चांगली चालावी. आता बाकी ज्यांना ज्यांना असं झाडं झुकते त्यांनी बांबू बांधणी अशा प्रकारे करून घेतलेली योग्य राहील, जेणेकरून मृगबाराचा झुकाव जो आहे तो बरोबर त्या बांबूवर राहील आणि झाडं जास्त वाकणार नाही. आपल्या ज्या मेहनतीचे जमिनीच्या मेहनती आहे ते योग्य सुरू राहतील. धन्यवाद.